नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जिल्हा परिषद भरती सरळ सेवा मधील रिक्त पदे किती आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की 150 दिवसांचा जो काही सरकारने कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतला त्या अंतर्गत जिल्हा परिषदेमध्ये सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. एक एक करून आपण सर्व जिल्हा परिषदांमधील रिक्त पदे किती आहेत त्याची माहिती पाहूया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच नवीन जाहिराती किंवा PDF notes वगैरेसाठी तुम्ही आपला टेलिग्रामसुद्धा जॉईन करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण संपूर्ण नोटीस न बघता इथे फक्त जिल्हा परिषद आणि त्यामधील रिक्त जागा किती आहे ते बघतोय. कारण की 150 दिवसांचा जो काही कार्यक्रम होता त्यामध्ये विविध जबाबदाऱ्या त्यांना दिलेल्या होत्या. आता जी काही बिंदू नामावली तयार करण्यात आलेली आहे त्यामध्ये पदोन्नतीने भरणारी पदे, त्यानंतर सरळ सेवा नियुक्ती रिक्त पदे किंवा इतर काही त्यामध्ये बरीच अशी माहिती आहे ती आपल्या कामाची नाही. आपल्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे की रिक्त जागा किती आहे. तर रिक्त जागेची माहिती आपण बघतोय. गडचिरोली जिल्हा परिषद इथे या साईडला नाव टाकलेलं आहे म्हणजे जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. जिल्हा परिषद आहे गडचिरोली. गडचिरोलीमधील गट क आणि गट ड मधील जर आपण जागा पाहिल्या तर मंजूर पदे आहेत 6655, कार्यरत पदे सध्या अस्तित्वात असलेली पदे किंवा कार्यरत असलेली पदे आहेत 5068, रिक्त पदे आहेत 1587. म्हणजे तुम्ही पाहू शकता की 1500च्या आसपास रिक्त पदे ही गडचिरोली जिल्हा परिषदेमध्ये आहेत आणि त्या पदांमध्ये गट क चाही समावेश आहे आणि गट ड चाही समावेश आहे, म्हणजे दोन्ही मिळून हे पद आहेत, group C plus group D. नंतर पहा पुढील जिल्हा परिषद आहे चंद्रपूर. यामध्ये मंजूर पदे आहेत 6718, त्यापैकी कार्यरत पदे आहेत 6709, रिक्त पदे आहेत 909. नंतर पहा गोंदिया जिल्हा परिषद, मंजूर पदे आहेत 5736, कार्यरत पदे आहेत 4543, रिक्त पदे आहेत 1193. तर आपल्यासाठी कोणती महत्त्वाची आहे ती म्हणजे रिक्त. मंजूर किती आहेत, भरलेली किती आहेत ती तर महत्त्वाची आहेत, पण त्यामधून सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे रिक्त पदे. म्हणून आता इथून पुढे ज्या आपण जिल्हा परिषद बघतोय तिथे फक्त रिक्त पदांची माहिती घेऊया, म्हणजे जास्त वेळ आपला यामध्ये जाणार नाही. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, भंडारा जिल्हा परिषद इथे रिक्त पद आहेत 1041. पुढे जर आपण पाहिलं वर्धा जिल्हा परिषद, यामध्ये पद आहेत 540. नंतर आहे नागपूर जिल्हा परिषद, यामध्ये पद आहेत 1137. नंतर पाहिलं आपण बुलढाणा जिल्हा परिषद, तर बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये आहे 741 रिक्त पदे. यवतमाळ जिल्हा परिषद इथे आहेत 1326 पदे. नंतर वाशिम जिल्हा परिषद जर आपण पाहिलं तर तिथे आहेत 429 रिक्त पदे. अकोला जिल्हा परिषद 482 रिक्त पदे. अमरावती जिल्हा परिषद 1088 रिक्त पदे. हिंगोली जिल्हा परिषदमध्ये 4039 रिक्त पदे आहेत. नंतर जालना जिल्हा परिषद जर आपण पाहिली तर 1143 रिक्त पदे आहेत. नांदेड जिल्हा परिषदमध्ये 1147 रिक्त पदे आहेत. धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये 640 रिक्त पदे आहेत.
बीडमध्ये 165 रिक्त पदे आहेत. परभणी जिल्हा परिषदमध्ये 903 रिक्त पदे आहेत. लातूर जिल्हा परिषदेमध्ये 798 रिक्त पदे आहेत. नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये 609 रिक्त पदे आहेत. जळगाव जिल्हा परिषदेमध्ये 1590 रिक्त पदे आहेत. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा परिषदमध्ये 1417 रिक्त पदे आहेत. नंतर नाशिकमध्ये 2946 रिक्त पदे आहेत. त्यानंतर सोलापूर जर आपण पाहिलं तर 1458 रिक्त पदे आहेत. सांगलीमध्ये 1661 रिक्त पदे आहेत. पुणेमध्ये 1643 रिक्त पदे आहेत. रत्नागिरीमध्ये 2286 रिक्त पदे आहेत. रायगडमध्ये सुद्धा 2503 रिक्त पदे आहेत. ठाणेमध्ये 946 रिक्त पदे आहेत. पालघरमध्ये 1720 रिक्त पदे आहेत. सिंधुदुर्गमध्ये 1426 रिक्त पदे आहेत. सातारामध्ये 1512 रिक्त पदे आहेत. कोल्हापूरमध्ये 1805 रिक्त पदे आहेत. धुळेमध्ये 1103 रिक्त पदे आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे ज्या काही जिल्हा परिषद होत्या त्या सर्वच्या सर्व जिल्हा परिषदांची रिक्त पदे आपण पाहिलेली आहे. काही सुटली असेल एखादी जिल्हा परिषद तर तुम्ही कमेंट करून ते मला सांगू शकता. आणि ही जी काही PDF त्यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आली ती मी ऑलरेडी आपल्या टेलिग्रामला टाकलेली आहे. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही ती पाहून घेऊ शकता. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता प्रश्न आहे तो म्हणजे की 4000 जागा रिक्त आहेत, मग 41,000 जागा रिक्त आहेत, सॉरी 4000 नाही, 41,000 प्लस जागा रिक्त आहेत, नेमकी एवढी भरती येणार का? तर पहा, इतक्या जागा तर सरकार भरत नाही. यापैकी 50%, 40% किंवा 30% जागांची भरती आगामी काळात आपल्याला दिसू शकते. आता ज्या काही समोर जागा आलेल्या आहेत त्या आज सध्याच्या कंडिशननुसार आहेत. म्हणजे सध्या जर आपण वेळ पाहिला, आता जर भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतला तर इथे आपल्याला 41,000 जागा जिल्हा परिषदेच्या दिसतात. यापैकी 50% जागा जरी भरण्याचा निर्णय केला तरी देखील 20,000 जागेंचे ॲड आपल्याला दिसू शकते. मागील काळामध्ये आपण पाहिलं होतं की बरीच मोठी जिल्हा परिषदेची जाहिरात आली होती. त्याचं कारण असं की जिल्हा परिषदा ज्या आहेत त्या एकूण 34 आहेत. किती? 34 जिल्हा परिषद आहेत आणि त्यामध्येही विविध पदं आहेत. म्हणून एवढी सारी पदं त्यांची असणाऱ्या रिक्त जागा यांची जर आपण संख्या पाहिली तर बंपर भरती आपल्याला दिसू शकते. आणि माननीय मुख्यमंत्री जे आहेत आपले, त्यांनी सुद्धा घोषणा केली की लवकरच हा जो काही 150 दिवसांचा कार्यक्रम आहे यामधून जो आकृतीबंध समोर आला त्याची भरती आम्ही करणार आहोत आणि लवकरच त्याचं नियोजनसुद्धा केलं जाईल. तर त्यामध्ये जिल्हा परिषदेची जर भरती आली तर नक्कीच चांगली संधी आपल्याकडे असू शकते. यापूर्वीचा फॉर्म तुम्ही भरला होता काय आणि नवीन भरतीची तुम्ही वाट बघताय का ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जिल्हा परिषद भरती सरळ सेवा मधील रिक्त पदे किती आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की 150 दिवसांचा जो काही सरकारने कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतला त्या अंतर्गत जिल्हा परिषदेमध्ये सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. एक एक करून आपण सर्व जिल्हा परिषदांमधील रिक्त पदे किती आहेत त्याची माहिती पाहूया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच नवीन जाहिराती किंवा PDF notes वगैरेसाठी तुम्ही आपला टेलिग्रामसुद्धा जॉईन करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण संपूर्ण नोटीस न बघता इथे फक्त जिल्हा परिषद आणि त्यामधील रिक्त जागा किती आहेत ते बघतोय, कारण की 150 दिवसांचा जो काही कार्यक्रम होता त्यामध्ये विविध जबाबदाऱ्या त्यांना दिलेल्या होत्या. आता जी काही बिंदू नामावली तयार करण्यात आलेली आहे त्यामध्ये पदोन्नतीने भरणारी पदे, त्यानंतर सरळ सेवा नियुक्ती रिक्त पदे किंवा इतर काही त्यामध्ये बरीच अशी माहिती आहे ती आपल्या कामाची नाही. आपल्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे की रिक्त जागा किती आहे. तर रिक्त जागेची माहिती आपण बघतोय. गडचिरोली जिल्हा परिषद, इथे या साईडला नाव टाकलेलं आहे म्हणजे जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. जिल्हा परिषद आहे गडचिरोली. गडचिरोलीमधील गट क आणि गट ड मधील जर आपण जागा पाहिल्या तर मंजूर पदे आहेत 6655, कार्यरत पदे सध्या अस्तित्वात असलेली पदे किंवा कार्यरत असलेली पदे आहेत 5068, रिक्त पदे आहेत 1587. म्हणजे तुम्ही पाहू शकता की 1500च्या आसपास रिक्त पदे ही गडचिरोली जिल्हा परिषदेमध्ये आहेत आणि त्या पदांमध्ये गट क चाही समावेश आहे आणि गट ड चाही समावेश आहे, म्हणजे दोन्ही मिळून हे पद आहेत, group C plus group D. नंतर पहा पुढील जिल्हा परिषद आहे चंद्रपूर, यामध्ये मंजूर पदे आहेत 6718, त्यापैकी कार्यरत पदे आहेत 6709, रिक्त पदे आहेत 909. नंतर पहा गोंदिया जिल्हा परिषद, मंजूर पदे आहेत 5736, कार्यरत पदे आहेत 4543, रिक्त पदे आहेत 1193. तर आपल्यासाठी कोणती महत्त्वाची आहे ती म्हणजे रिक्त. मंजूर किती आहेत, भरलेली किती आहेत ती तर महत्त्वाची आहेत, पण त्यामधून सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे रिक्त पदे. म्हणून आता इथून पुढे ज्या आपण जिल्हा परिषद बघतोय तिथे फक्त रिक्त पदांची माहिती घेऊया, म्हणजे जास्त वेळ आपला यामध्ये जाणार नाही. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, भंडारा जिल्हा परिषद, इथे रिक्त पद आहेत 1041. पुढे जर आपण पाहिलं वर्धा जिल्हा परिषद, यामध्ये पद आहेत 540. नंतर आहे नागपूर जिल्हा परिषद, यामध्ये पद आहेत 1137. नंतर पाहिलं आपण बुलढाणा जिल्हा परिषद, तर बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये आहे 741 रिक्त पदे. यवतमाळ जिल्हा परिषद इथे आहेत 1326 पदे. नंतर वाशिम जिल्हा परिषद जर आपण पाहिलं तर तिथे आहेत 429 रिक्त पदे. अकोला जिल्हा परिषद 482 रिक्त पदे. अमरावती जिल्हा परिषद 1088 रिक्त पदे. हिंगोली जिल्हा परिषदमध्ये 4039 रिक्त पदे आहेत. नंतर जालना जिल्हा परिषद जर आपण पाहिली तर 1143 रिक्त पदे आहेत. नांदेड जिल्हा परिषदमध्ये 1147 रिक्त पदे आहेत. धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये 640 रिक्त पदे आहेत. बीडमध्ये 165 रिक्त पदे आहेत. परभणी जिल्हा परिषदमध्ये 903 रिक्त पदे आहेत. लातूर जिल्हा परिषदेमध्ये 798 रिक्त पदे आहेत.
नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये 609 रिक्त पदे आहेत. जळगाव जिल्हा परिषदेमध्ये 1590 रिक्त पदे आहेत. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा परिषदमध्ये 1417 रिक्त पदे आहेत. नंतर नाशिकमध्ये 2946 रिक्त पदे आहेत. त्यानंतर सोलापूर जर आपण पाहिलं तर 1458 रिक्त पदे आहेत. सांगलीमध्ये 1661 रिक्त पदे आहेत. पुणेमध्ये 1643 रिक्त पदे आहेत. रत्नागिरीमध्ये 2286 रिक्त पदे आहेत. रायगडमध्ये सुद्धा 2503 रिक्त पदे आहेत. ठाणेमध्ये 946 रिक्त पदे आहेत. पालघरमध्ये 1720 रिक्त पदे आहेत. सिंधुदुर्गमध्ये 1426 रिक्त पदे आहेत. सातारामध्ये 1512 रिक्त पदे आहेत. कोल्हापूरमध्ये 1805 रिक्त पदे आहेत. धुळेमध्ये 1103 रिक्त पदे आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे ज्या काही जिल्हा परिषद होत्या त्या सर्वच्या सर्व जिल्हा परिषदांची रिक्त पदे आपण पाहिलेली आहे. काही सुटली असेल एखादी जिल्हा परिषद तर तुम्ही कमेंट करून ते मला सांगू शकता. आणि ही जी काही PDF त्यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आली ती मी ऑलरेडी आपल्या टेलिग्रामला टाकलेली आहे. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही ती पाहून घेऊ शकता. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता प्रश्न आहे तो म्हणजे की 4000 जागा रिक्त आहेत, मग 41,000 जागा रिक्त आहेत, सॉरी 4000 नाही, 41,000 प्लस जागा रिक्त आहेत, नेमकी एवढी भरती येणार का? तर पहा, इतक्या जागा तर सरकार भरत नाही. यापैकी 50%, 40% किंवा 30% जागांची भरती आगामी काळात आपल्याला दिसू शकते. आता ज्या काही समोर जागा आलेल्या आहेत त्या आज सध्याच्या कंडिशननुसार आहेत. म्हणजे सध्या जर आपण वेळ पाहिला, आता जर भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतला तर इथे आपल्याला 41,000 जागा जिल्हा परिषदेच्या दिसतात. यापैकी 50% जागा जरी भरण्याचा निर्णय केला तरी देखील 20,000 जागेंचे ॲड आपल्याला दिसू शकते. मागील काळामध्ये आपण पाहिलं होतं की बरीच मोठी जिल्हा परिषदेची जाहिरात आली होती. त्याचं कारण असं की जिल्हा परिषदा ज्या आहेत त्या एकूण 34 आहेत. किती? 34 जिल्हा परिषद आहेत आणि त्यामध्येही विविध पदं आहेत. म्हणून एवढी सारी पदं त्यांची असणाऱ्या रिक्त जागा यांची जर आपण संख्या पाहिली तर बंपर भरती आपल्याला दिसू शकते. आणि माननीय मुख्यमंत्री जे आहेत आपले, त्यांनी सुद्धा घोषणा केली की लवकरच हा जो काही 150 दिवसांचा कार्यक्रम आहे यामधून जो आकृतीबंध समोर आला त्याची भरती आम्ही करणार आहोत आणि लवकरच त्याचं नियोजनसुद्धा केलं जाईल. तर त्यामध्ये जिल्हा परिषदेची जर भरती आली तर नक्कीच चांगली संधी आपल्याकडे असू शकते. यापूर्वीचा फॉर्म तुम्ही भरला होता काय आणि नवीन भरतीची तुम्ही वाट बघताय का ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.